शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. काळे हटाव, बाजार समिती बचाव. काळे हटाव, काळे हटाव, काळे हटाव.
अरे संजय काळ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे संजय काळ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. आज उपस्थित सर्व जुन्नर तालुक्यातील मोजके शेतकरी बांधव हे या ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्याजवळ या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यासाठी जमलेला आहे. निमित्त आहे ते गेले अनेक दिवस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, अनेक शेतकरी त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून या बाजार समितीमध्ये जो जमिनीच्या बाबतीत खरेदीचा व्यवहार होणार आहे, होतोय, तो चुकीचा होतोय, बरोबर होतोय, याच्यावर चर्चा करतायत. ही चर्चा चालू असताना त्यामध्ये काही संचालक मंडळी, विशेष करून माऊलीदादा खंडागळे असतील, संतोष शेठ आमचे चव्हाण असतील किंवा भास्कर शेठ गाडगे असतील, ही मंडळी विशेष करून त्या चाललेल्या चुकीच्या व्यवहारांना त्या ठिकाणी विरोध करत आहेत. आणि तो विरोध गेले अनेक वर्ष ते कागदावर असेल, तोंडी असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त होत आहे. आणि हे सगळं होत असताना काल अचानकपणे असं कळतंय की ह्या बाजार समितीने यांच्या व्यतिरिक्त जे संचालक मंडळ अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील किंवा सचिव, ही जी मंडळी इतकी मुजोर आणि इतकी दांडगाई त्यांची वाढली आहे की त्यांनी चक्क काल या जागेचा, नको असलेल्या जागेचं खरेदी खत करून टाकलंय चुकीच्या पद्धतीने. आणि या खरेदी खताला निषेध म्हणून, या खरेदी खताचा विरोध म्हणून ही सारी शेतकरी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. आपण आता या ठिकाणावरून छत्रपतींना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून ज्या बाजार समितीने हे चुकीचं कार्य केलं त्या बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या भावना, आमच्या सगळ्यांचं म्हणणं आम्ही त्या ठिकाणी बाजार समितीच्या आवारात मांडणार आहोत. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे संजय काळ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संजय काळ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. शेतकरी एकजुटीचा,
विजय असो.
शेतकरी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, या बाजार समितीच्या भ्रष्ट कारभाऱ्यांचं करायचं काय?
जय शिवाजी. जय शिवाजी. खाली मुंडकं वर पाय.
या बाजार समितीच्या भ्रष्ट कारभाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बाजार समितीच्या लुटारू कारभाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय भवानी, छत्रपती शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. जय शिवाजी. विजय असो. विजय असो. अरे बघता काय?
सामील व्हा.
बघता काय? सामील व्हा.
या बाजार समितीतल्या लुटारूंचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.